नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. लातूर बीड महामार्गावर महापूर येथे मराठ्यांचा तब्बल तीन तास रस्ता रोको. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करून मराठा समाजाला तात्काळ आरक्षण द्यावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे पुन्हा उपोषण सुरू केले असून या उपोषणाला पाठिंबा म्हणून लातूरच्या सकल मराठा समाजाच्या वतीने तेरा जून रोजी सकाळी दहा ते एक वाजेपर्यंत तब्बल तीन तास लातूर बीड महामार्गावर महापूर येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. त्यामुळे लातूर अंबाजोगाई बीड महामार्गावर संपूर्ण वाहतूक ठप्प झाली होती. मराठा आरक्षणासाठी मराठा समाज पुन्हा रस्त्यावर उतरला आहे. लातूरचा मराठा समाज आरक्षणासाठी पुन्हा पेटल्याचे.
तुम्हाला मी परत सांगतो, जो होता है अच्छे के लिए होता है. तुम्ही काठी उचलली नसती तर आम्ही आज इथं बसलो नसतो. तुम्ही काठी उचलली आणि त्या महाराष्ट्राला सांगितलं, काय सांगितलं की बाबा अंतरवाली सराटीमध्ये मराठ्यांसाठी लढणारा प्रामाणिक व्यक्ती जो स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून आमरण उपोषण करतोय. एकच काम आहे, आपल्याला त्या माणसाला पाठबळ द्यायचे. आपलं काम काय आहे? त्या माणसाला पाठबळ देताना फक्त आपण एकच काम करायचंय, आपण आपल्या स्वतःला प्रश्न विचारायचा आहे, मी घराच्या बाहेर पडतोय तर कशासाठी पडतोय, आणि मी घराच्या बाहेर पडतोय हे आंदोलनात सहभागी होतोय तर कशासाठी पडतोय. आंदोलनाच्या वेगवेगळ्या टप्प्यामध्ये आपल्या मराठ्यांमध्ये लेकरू जन्माला आलं, आपल्या मराठ्यामध्ये लेकरू जन्माला आलं किती ग्रामपंचायतचं तिकीट मागते, ही आपली शोकांतिका आहे. आपण केलेलं प्रत्येक काम, मराठ्यांचं प्रत्येक काम फक्त राजकीय चष्मे घालूनच बघतो, ही आपली शोकांतिका आहे. आपण कधी आपल्या स्वतःला प्रश्न विचारलाच नाही की जर आरक्षण नाही भेटलं तर माझं लेकरू दुसऱ्याच्या सालगडी म्हणून जाणार आहे. हा प्रश्न ज्या दिवशी तुम्ही स्वतःला विचारताल त्या दिवशी खऱ्या अर्थानं हा लढा आपण यशस्वी करू आणि हा लढा यशस्वी.
Lokadhikar news, Latur.